कालच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेबांनी शिवसेनेच्या वतीनं कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार प्राध्यापक संजय मंडिक यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे आता हे दुसऱ्यांदा ही निवडणूक लढवत आहेत भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि साहेबांची शिवसेना त्या तिघा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकजुटीनं मेहनत जर घेतली आणि या निवडणुकीत रात्रीचा दिवस जर केला तर मात्र या निवडणुकीत फार मोठ्या मताधिक्यानं प्राध्यापक संजय मंडिक हे निवडले जाईल तर महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती महाराज आहेत प्रचाराची सुरुवात त्याची झालेली आहे प्रचारामध्ये त्यांनी आघाडी घेतली आहे इकडं माहितीचा उमेदवार ठरवलेला इतका विलंब करा नाही महाराजांना दोन तीन दिवसापूर्वीच उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आता अजून चाळीस दिवस आहेत त्यामुळं लवकर जोराला आघाडी बिघाडी असं काय निवडणुकीत असत नाही आजच भारतीय जनता पक्षाने मेळावा घेतला आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मेळावा घेतला आता बैठका चालू होतील अजून चाळीस दिवसाचा अवधी आहे त्यामध्ये मतदारापर्यंत हे फार महत्त्वाचं आहे ते काम आमचे हे कार्यकर्ते करतील असा करती विश्वासवाला आहे असं चुलत नाही आम आमची कामं कोणती झाली नाहीत अशी एक निराशा व्यक्त केली कार्यकर्ते ठीक आहे निवडणुकीच्या प्रक्रियेचा एक भाग असतो ज्या ज्या वेळेला उमेदवारी मिळत नाही आपल्या नेत्याला उमेदवारी मिळावी म्हणून लोक संघर्ष करतात मिळाल्यानंतर ज्यांची कामं झाली नसतील जी नाराजी असेल ती नाराजी व्यक्त करतात परंतु हा प्रक्रिया एक दोन दिवसात संपली की सगळे मिळून नरेंद्र मोदींना तशा पंतप्रधान करायचा आहे या भावने एकत्र येतील आणि चांगला जोरदार प्रचार करतील याचा खात्री मला आहे शेखापती जयंत पाटीलंनी अजित पवारांवर आहे अशी टीका आहे नाही अशा वास्तविक निवडणुकीमध्ये अशी भाषा वापरणं हे टाळलं पाहिजे अशा प्रकारच्या भाषेमुळं विनाकारण वातावरण गडूळ होतं आणि एक वातावरणाला प्रचाराला वाता हो एक वेगळं स्वरूप येतं अशा जयंत पाटलासारख्या एका अनेक वर्ष ज्यांनी विधान परिषदेमध्ये काम केलं आहे अशा नेत्याने अशी भाषा टाळली पाहिजे खरं तर धळेश्वर माने यांनी सतेज पाटलांचं एका कार्यक्रमात कौतुक केलं होतं त्या कौतुकामुळं आता त्यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सोशल मीडियाच्या माध्यमातून भाजप कार्यकर्त्यांची नाराजी व्यक्त करता तर आता एक लक्षात घ्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकदा निवडणुका संपल्यानंतर सर्व नेतेमंडळींनी ने एकत्र येऊन या जिल्ह्याच्या विकासामध्ये काम केलं पाहिजे आता कुठं तरी एखाद्या कार्यक्रमात आल्यानंतर एकमेकाचं कौतुक करत असतात ते मनामध्ये धरून अशा निवडणुकीमध्ये काढणं आज आपल्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे ही भावना डोळ्यासमोर ठेवून आपण काम करण्याची आवश्यकता आहे त्या बैठकीत झालेला आहे तुम्ही आहे ठीक आहे ना आम्ही अनेक निवडणुका एकत्र लढलेलो आहोत अनेक संघामध्ये संस्थामध्ये आम्ही एकत्र आहोत परंतु या निवडणुकीमध्ये आपण नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी हे माहितीचा काही सवालच नाही आता तेच लोकसभेचे उमेदवार असते तर एखाद्या वेळा हा प्रश्न तुम्ही विचारला असता तर आता ते उमेदवारच नाहीत त्या भांडणंसारखी भांडणं आणि मारामाऱ्या करून आपली डोकी फोडायचं असा काय उद्योग आपण का राजकारणामध्ये करत नाही आपण जी भूमिका घेतलेली आहे ती प्रामाणिकपणाने करणं हे आमचं काम आहे सातारामध्ये अजून झालेला त्याच्यात आज शरद पवार सातारामध्ये आले होते पत्रकारांच्या प्रश्नानंतर उदयनगराच्या प्रश्न विचारला होता त्यांनी कॉलर आता ते काय मी बघितलेलं नाही एक आणि दुसरं म्हणजे तिन्ही नेते मंडळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आता उमेदवारांची घोषणा लवकर करतील त्यानंतर चित्र स्पष्ट होईल राज्याचं माहितीच्या सर्व घटक पक्षांचा मेळावा कधी होणार आता उद्या आम्ही दोन्ही प्रमुख नेत्यांची एक लोक कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील आणि संध्याकाळी हातकणी मतदारसंघातील प्रमुख नेतेमंडळांची बैठक बोलावलेली आहे त्यामध्ये विचारविनिमय करून तिन्ही पक्षांचा एक मोठा मेळावा आम्ही घेऊ आणि प्रचाराला गती देऊ